नमो बुद्धाय. स्वागत करते तुमचे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया गौतम बुद्ध आणि वैशालीची कथा. बुद्धांच्या काळात वैशाली नगरी अतिशय समृद्ध, सुंदर आणि आनंदी होती. लिच्छवी गणराज्याची राजधानी होती. वैशाली शहर चारही बाजूंनी बुरुजांनी सुरक्षित केलेले, मोठमोठ्या रस्त्यांनी सजलेले राजवाडे, उद्याने, तलाव आणि धर्मशाळा यांनी संपन्न होते. वैशालीला समृद्धीची नगरी असे नाव मिळाले होते. लोक सुखात राहत होते, पण सुखाच्या गर्वात त्यांच्यात हळूहळू भोग, दारू, उधळपट्टी आणि स्वार्थ वाढू लागला. जेथे बंधुता, दया, करुणा होती, तेथे स्पर्धा, मत्सर आणि भ्रष्टाचार वाढू लागला. वैशालीतील दुःखाची सुरुवात. वैशाली नगरीतील दुःखाची सुरुवात कधी झाली हे आपण पाहूया. एका काळी वैशालीत भयंकर दुष्काळ आणि रोगराई पसरली. पिकं नष्ट झाली, लोकांना अन्न मिळेनासं झालं, पाणी दूषित झालं, रोग वाढले, प्रेत रस्त्यावर पडून राहू लागली. चोर, लुटारू आणि दरोडेखोर वाढले. नागरिक भयभीत झाले होते. राजा आणि लिच्छवी सरदार मंडळींनी विचार केला, आपल्याकडे धन, सैन्य आहे, पण शांती नाही, सुख नाही. यावर उपाय कोण करणार? त्यावेळी एक वृद्ध मंत्री म्हणाला, या नगरीसाठी एकच आश्रय आहे, भगवान गौतम बुद्ध. ते राजगृहाजवळ आहेत. त्यांची करुणा आपल्यावर झाली तर वैशाली पुन्हा सुखी होईल. बुद्धांना निमंत्रण देण्यात आले. लिच्छवीचे दूत राजगृहाला गेले आणि बुद्धांना साष्टांग नमस्कार करून म्हणाले, भगवान, वैशाली दुःखात आहे. कृपा करून आपण तिथे या. आपली करुणा आमचे पाप धुवून टाकेल. बुद्धांनी आपल्या शिष्यांना पाहिले. सर्वात अग्रणी शिष्य आनंद यांना त्यांनी सोबत नेले. बुद्धांनी हसत होकार दिला आणि वैशालीच्या दिशेने प्रवास सुरू केला. बुद्धांचा प्रवास आणि स्वागत. जेव्हा बुद्ध वैशाली सीमेवर आले त्यावेळेस बुद्धांचा प्रवास आणि स्वागत कशा प्रकारे केला? जेव्हा बुद्ध वैशालीच्या सीमेवर आले तेव्हा संपूर्ण नगरी सजवली गेली. रस्त्यावर फुलांची आरास केली गेली. लोकांनी सुवर्ण कलश भरून द्वारावर ठेवले. स्त्रिया, मुले, वृद्ध सर्वजण बुद्धांचे दर्शन घेण्यासाठी जमले. बुद्ध शहरात आले तसे वातावरण बदलू लागले. काही दिवसात पाऊस पडला, हवा शुद्ध झाली, रोग कमी होऊ लागले, लोकांचा आत्मविश्वास वाढला.
बुद्धांनी वैशाली नगरीत आल्यावर काय शिकवण दिली त्यांना? बुद्धांनी अभयवन नावाच्या उद्यानात निवास केला. तिथे त्यांनी अनेक प्रवचने दिली. बुद्ध म्हणाले, हे वैशालीचे नागरिकांनो, संपत्ती आणि भोग हे सुखाचे मूळ नाहीत. सुखाचे मूळ आहे करुणा, प्रामाणिकपणा, संयम, सत्य आणि धम्म. बुद्धांनी वैशालीत रत्नसुत्त रत्नसुत्त पठण केले. त्यात त्यांनी सांगितले, जगात तीन रत्न आहेत. ते तीन रत्न बुद्ध, धम्म आणि संघ. या त्रिरत्नाच्या शरण गेल्यावर भय नाही, रोग नाही, दुःख नाही. वैशालीतील परिवर्तन. हळूहळू वैशालीचे लोक बुद्धांची वाणी ऐकून बदलले. लोकांनी हिंसा, चोरी, व्यभिचार सोडले. मद्यपान, वाईट आचरण कमी केले. गरिबांना मदत करू लागले. स्त्रियांना सन्मान मिळू लागला. वैशाली पुन्हा संपन्न, निरोगी आणि आनंदी नगरी बनली. बुद्धांच्या करुणेने तिथे एक नवीन जीवनप्रवाह सुरू झाला. वैशालीतील विशेष घटना म्हणजे आम्रपाली. वैशालीत आम्रपाली नावाची प्रसिद्ध गणिका होती. ती रूपवान, नर्तकी आणि दानशूर होती. तिने बुद्धांचे दर्शन घेतले आणि त्यांच्या वाणीत इतकी प्रभावित झाली की तिने आपले वैभव सोडून भिक्खुनी संघात प्रवेश केला. ही घटना वैशालीच्या स्त्रियांसाठी क्रांतिकारक ठरली, कारण त्या काळात स्त्रियांना संन्यास घेण्याचा अधिकार नव्हता. बुद्धांनी तो दिला. बुद्धांचे वैशालीवरील अंतिम प्रेम. बुद्धांनी वैशालीत अनेक वेळा वास्तव्य केले, पण शेवटी जेव्हा त्यांनी महापरिनिर्वाण स्वीकारायचे ठरवले, त्यावेळी वैशालीतून निघताना त्यांनी मागे वळून तीनदा वैशालीकडे पाहिले. कारण वैशाली ही त्यांची अत्यंत प्रिय नगरी होती, जिथे लोकांनी त्यांना अपार प्रेम दिले, धम्म स्वीकारला. बुद्धांनी दिलेली कथा आणि शिकवण. समृद्धी आणि ऐश्वर असूनही जर माणूस धम्मापासून दूर गेला तर दुःख आणि विनाश येतो. करुणा, दया, प्रामाणिकपणा आणि धम्म यामुळे शांती आणि सुख मिळते. बुद्धांची शिकवण ही फक्त वैयक्तिक नाही, तर संपूर्ण समाज बदलणारी आहे. वैशालीचे उदाहरण हे दाखवते की एका शहराचे भविष्यसुद्धा नैतिकतेवर आणि धम्मावर अवलंबून असते. तर आपण पाहिले गौतम बुद्धांचे वैशाली नगरीवर किती प्रेम होते.
बुद्धांनी वैशालीत अनेक वेळा वास्तव्य केले होते, पण शेवटी ज्या वेळेस बुद्धांना महापरिनिर्वाण स्वीकारायचे ठरले त्यावेळी वैशालीतून निघताना बुद्ध वैशालीकडे मागे वळून पाहत होते, कारण वैशाली ही त्यांची अत्यंत प्रिय नगरी होती, जिथे लोकांनी त्यांना अपार प्रेम दिले होते, लोकांनी तिथे धम्म स्वीकारला होता. तर व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि बौद्ध धर्माचा प्रसार करण्यासाठी तुमचेही योगदान राहू द्या. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमो बुद्धाय.